वडगाव कोल्हाटी आणि छत्रपती नगरातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्यासाठी उपोषण केले होते. एम I D C प्रशासनाने या उपोषणकर्त्यांची दोन वाढीव टँकरची मागणी मान्य केली. मात्र येथील महिलांनी ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील यांना घेरावा घालून नळ कनेक्शनची मागणी केली. वडगाव कोल्हाटी आणि छत्रपती नगरवासियांना ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाला तोंड द्यावे लागत आहे. सध्या गावात चार टँकरच्या प्रत्येकी तीन फेऱ्या असून एकूण बारा फेऱ्या करण्यात येतात. मात्र येथील लोकसंख्या पाहता या फेऱ्यांवर नागरिकांची तहान भागत नाही. तेथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून स्थानिक ग्रामपंचायत आणि एम I D C प्रशासनाकडे कागदपत्रानुसार रहिवाशांनी पाठपुरवठा केला आहे. मात्र येथील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न अद्यापही निकाली निघालेला नाही. येथील रहिवाशांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी धावपळ लक्षात घेऊन शुक्रवारी सकाळी दहा वाजता काँग्रेसचे शरद जाधव आणि निलेश टोपे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. या उपोषणार्थ्यांची दोन वाढीव टँकरची मागणी दुपारी मान्य झाल्याने शीतपेयाने हे बेमुदत उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी सरपंच छाया कारले, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष कृष्णा साळे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण लांडे, छाया जाधव, बाळासाहेब कारले, अशोक निकम आदींच्या उपस्थितीत हे उपोषण मागे घेण्यात आले. या बेमुदत उपोषणाला सह्याद्रीचा छावा संघटनेचे वाळूज महानगर अध्यक्ष सोमनाथ मानक, परमेश्वर ठोंबरे यांनी पाठिंबा दिला आहे.
प्रस्ताव हा तहसीलदारांनी मंजूर केलेला आहे आणि त्या चार टँकरच्या एका टँकरची तीन फेऱ्या अशा चार टँकरच्या बारा फेऱ्या या वडगाव कोल्हाटी छत्रपती नगरसाठी चालू आहे. परंतु वडगाव कोल्हाटी छत्रपती नगरची लोकसंख्या ही साधारणतः दहा हजार असल्या कारणाने बारा टँकरच्या बारा फेऱ्या ह्या अत्यंत कमी पडू राहिल्या. आम्हाला किमान अजून दहा ते बारा टँकर अजून वाढीवची आवश्यकता आहे, परंतु तहसीलदारांनी एवढी टँकर एका वेळेस देणं शक्य नाही असं सांगितल्या कारणाने आम्ही त्यांना तीन टँकर वाढीव द्या असं सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला आम्ही याच्यावर विचार करू असं सांगितलं आणि एक दोन दिवसामध्ये तुम्हाला कळवू तसं पत्र तुम्हाला देऊ अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला एक वक्तव्य केलं. आता बघूयात तहसीलदार कुठपर्यंत आमच्या या उपोषणाला दाद देतात, नाही तर आम्ही बेमुदत उपोषण आमचं असंच सुरू ठेवणार आहोत.
हे निलेश टोपे आणि शरद जाधव जे उपोषणाला बसले पाण्याच्या वाढीव टँकरच्या मागणीसाठी, त्याला आमच्या संघटनेचा पाठिंबा आहे. आणि परत याच्यानंतर जर हे वाढीव टँकरची मंजुरी नाही झाली तर आम्ही अजून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि आमचा त्यांना असाच पाठिंबा देईल.
मात्र नव्याने मान्य झालेल्या दोन वाढीव टँकरच्या मंजुरीला छत्रपती नगरातील त्रस्त शेकडो महिलांनी विरोध केला. यावेळी महिलांनी ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील यांना घेरावा घालून घरोघरी घरोघरी नळ कनेक्शन देण्याची मागणी केली. यावेळी पोलीस निरीक्षक इंदलसिंग बहुरे यांनी सदरील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न योग्य त्या पद्धतीने सोडवण्याचे आवाहन केले. सरपंचांनीही येथील हनुमान मंदिर परिसरात बैठक घेऊन पाणी टंचाईचे वाढते संकट आणि महिलांचे पिण्या आणि महिलांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी धावपळ लक्षात घेता घरोघरी नळाद्वारे पाणी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले.